तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. तो इतका सहजासहजी प्राप्त झाला नसून तो प्राप्त करण्यासाठी बारा वर्ष प्रयत्न करावे लागले. दोन हजार बारा साली ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आणि या समितीनं मराठी ही अभिजात भाषा आहे याचे पुरावे केंद्र सरकारकडे सादर केले आणि बारा वर्षानंतर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. दोन हजार चार सालापासून अभिजात भाषेचा दर्जा देण्यास सुरुवात झाली आणि पहिली भाषा तमिळ म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आली. त्याचबरोबर संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, उडिया, मराठी, बंगाली, पाली, प्राकृत व आसामी अशा अकरा भाषांचा अभिजात भाषेमध्ये समावेश होतो. अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर भाषेच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो. त्याचबरोबर भाषेच्या विकासासाठी संध्या या प्राप्त होत असतात. त्याचबरोबर संस्कृत व तमिळ या भाषांसाठी केंद्रीय विद्यापीठ स्थापन करण्यात आलेले आहे.